नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. आजच हायकोर्टचा सर्किट बेंच कोल्हापूर या ठिकाणी पानसरे खून खटला प्रकरणामधले जे हिंदुत्वनिष्ठ आरोपी होते त्यांना या ठिकाणच्या न्यायालयाने जामीन मंजूर केलेला आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, कारण या ठिकाणच्या सेशन कोर्टने जामीन सुरुवातीला दिला होता आणि नंतर रहित केलेला होता. डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे हे एक ई एन टी सर्जन आहेत. समाजहिताची, लोकजागृतीची, समाज प्रबोधनाचे अनेक उपक्रम आणि कार्यक्रम त्यांनी घेतलेले होते. समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरती संघटन केलेलं होतं. अशी व्यक्ती गेली वर्षभर झालं या प्रकरणामध्ये जामीन मंजूर न झाल्यामुळे तुरुंगामध्ये होती. त्याचबरोबर अमोल काळे असतील किंवा स-, शरद कळसकर असतील, याही हिंदुत्वनिष्ठांना या प्रकरणामध्ये जामीन संमत झालेला ही एक चांगली गोष्ट या ठिकाणी आहे. आणि आमचं तर म्हणणं स्पष्टपणे या ठिकाणी असं आहे की ही सगळी जी मंडळी आहेत या संदर्भातलं जलद गतीने ह्या सगळ्या न्यायालयातल्या प्रक्रिया चालवाव्यात आणि ह्या सगळ्या मंडळींना पुढं न्यायालयीन प्रक्रियेने निश्चितपणे निर्दोष होतील अशी आम्हाला खात्री आहे. पुन्हा एकदा या सर्व प्रकरणात कार्य करणाऱ्या अधिवक्त्यांचं, त्याचबरोबर कायमस्वरूपी या सर्वांच्या पाठीमागे उभे राहणाऱ्या हिंदुत्वनिष्ठांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार.